त्या स्टॉक मार्केटबद्दल सुरुवातीच्या काळात शाळेत असताना माझ्या मनात खूप राग होता. खूप लोक प्लेस होत आहेत, चांगले त्यांना पगाराच्या नोकऱ्या मिळत आहेत, काही स्टार्टअप चालू करतायत, हे सगळं खूप म्हणजे वेगाने मला वाटत होतं आणि मी या रेसमध्ये कुठेच नाही आहे. 20,000 रुपये मला एक स्कॉलरशिप यायची कॉलेजमध्ये असताना, ते 20,000 रुपये मी त्यात टाकले होते आणि 10,000 रुपये माझे सेव्हिंगचे होते, असे मिळून 35,000 रुपये मी त्यात टाकले. जवळपास 4 ते 5 दिवसाच्या अंतरामध्ये माझं कॅपिटल तिथे डबल झालं. त्याच्यामुळे एक trading साठी मला एक चांगलं कॅपिटलही बिल्ड झालं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव शुभम जयवंत कदम आणि जोश टॉक्समध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर हे वाक्य बोलताना मला खूपच आनंद होतोय, कारण कॉलेजच्या दिवसांपासून मी जोश टॉकचे स्पीच फॉलो करत आलोय, त्यामधून खूप काही शिकत आलोय आणि आज एवढ्या कमी वयात मला या एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती माझी स्टोरी सांगण्याची संधी मिळते, ही माझ्यासाठी खूपच आनंदाची गोष्ट आहे. आणि ही संधी मला मिळते मी निवडलेल्या करिअर पाथमुळे, ते आहे stock market आणि trading. तर मी आत्तापर्यंतचा जवळपास 6 ते 7 वर्षाचा माझा एक्सपिरियन्स stock market आणि trading मधला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि अर्थातच जे स्टॉक मार्केटमध्ये आणि trading साठी खूपच जास्त डिमोटिवेटेड आहेत त्यांना माझा एक्सपिरियन्स ऐकून एक राईट मोटिवेशन मिळेल नक्कीच. आणि जे जास्तच मोटिवेटेड आहेत ना त्यांना एक रियालिटी चेक मी देऊ इच्छितो आणि त्यांचं एक मोटिवेशन बरोबर पातळीवर आणू इच्छितो. सातारा जिल्ह्यातील वाई या छोट्याशा गावामधून मी येतो. माझं लहानपण वाईमध्येच गेलं आणि stock market अशी काही गोष्ट आहे जगामध्ये हे मला माझ्या वडिलांथ्रू कळालं, कारण माझे वडील जवळपास 2007 पासून stock market करतायत. ते फुल टाईम जॉब करतात आणि stock market आणि trading ला ॲज अ पार्ट टाईम करतात. म्हणजे ते जवळपास 2007 पासून मार्केटमध्ये आहेत आणि त्यामुळे मी स्टॉक मार्केटला इंट्रोड्यूस झालो. आणि ज्या स्टॉक मार्केटमुळे मला ह्या साऱ्या संधी मिळत आहेत त्यामुळे अगर मी तुम्हाला सांगू तर त्या स्टॉक मार्केटबद्दल सुरुवातीच्या काळात शाळेत असताना माझ्या मनात खूप राग होता, कारण की उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये शाळेत असताना मी आणि माझा भाऊ दुपारच्या वेळेत कार्टून बघत बसलेलो असायचो टीव्हीवरती आणि कामावरतून बाबा माझ्या आईला फोन करायचे की एक पर्टिक्युलर स्टॉकची आत्ता प्राईस काय चालली आहे ते सांग, कारण त्यांना त्यामध्ये काहीतरी खरेदी विक्री करायची असेल. मग आई आमच्याकडून रिमोट हिसकावून घ्यायची, तो कार्टूनच्या चॅनल बदलून बिझनेसच्या चॅनल लावायची आणि बिझनेसच्या चॅनलवरती खाली एक पट्टी चाललेली असते त्याच्यावरती स्टॉकचं नेम, प्राईज आणि तो स्टॉक किती अप आणि डाऊन आहे ते समजतं. तर ते त्यातून बघायची आणि बाबांना फोन करून सांगायची. बाबा मग समोर त्यांच्या ब्रोकरला फोन करायचे आणि त्यात काय जे त्यांना बाईंग सेलिंग करायचं असेल ते ते सांगायचे. आणि त्यावेळेस trading पण असंच व्हायचं. 2007-8 साली लोकांकडे एवढे जास्त अँड्रॉइड फोन्स अवेलेबल नव्हते, इंटरनेट एवढं जास्त म्हणजे कुणाला अवेलेबल नव्हतं. तर न्यूजचे चॅनल बघायचे, बिझनेस चॅनल बघायचे आणि त्यावरती डिसिजन घेऊन ब्रोकरला फोन करायचा आणि trading करायची, अशा प्रकारचं काही वातावरण होतं. आणि माझे बाबाही तेच करायचे. बट यामध्ये आमचं जे कार्टून बघणं असायचं, TV बघणं असायचं ते इंटरप्ट व्हायचं आणि त्यामुळे मला खूप राग यायचा. आणि मी त्या रागारागात खूप वेळा माझ्या वडिलांना म्हणायचो की तुम्ही काय हे stock market वगैरे बघताय, trading वगैरे करताय, काय मिळतं हे सगळं करून. तर त्यावेळेस मलाही अजूनही आठवतं की माझ्या वडिलांनी मला बोललेलं की तू जेव्हा मोठा होशील तेव्हा तू पण बघ की नक्कीच तू स्टॉक मार्केटसुद्धा करशील. बट अर्थातच तेव्हा बाबांनाही माहीत नव्हतं आणि मलाही एवढं खात्री नव्हती की मी सगळं काही सोडेन आणि फक्त स्टॉक मार्केटच करेन. आणि मी जवळपास 10वी, 11वी, 12वी माझी वाईमध्येच पूर्ण केली आणि अकॅडमिक करिअरमध्ये मी तसा बरा होतो, ॲव्हरेज होतो. मी जास्त टॉपर पण नव्हतो आणि जास्त तळागाळातला पण नव्हतो. त्यामुळे एक चांगली मार्क पडत गेली. एक चांगल्या लेवलचं इंजिनिअरिंगचं कॉलेज मला भेटलं, मी तिथे ॲडमिशन घेतलं. फर्स्ट इयर एकदम अच्छा चांगल्या फ्लोनी एकदम निघून गेलं. हॉस्टेल लाईफ होती, कॉलेज लाईफ होती, चांगला कॅम्पस होता, चांगल्या फ्लोनी सगळं काही चाललं होतं. पण सेकंड इयरमध्ये मला थोडंसं रिअलाईज व्हायला चालू झालं. आता तेही मी तुम्हाला सांगतो का, तर वाईमध्ये मी एकदा सुट्टीला आलो होतो तेव्हा माझा फोन हरवला आणि परत कॉलेजला येताना मला बटनाचा फोन घेऊन यावा लागला. त्यामुळे सोशल मीडिया नव्हतं, पबजी नव्हतं. मी जास्त वेळ लायब्ररीमध्ये स्पेंड करायला लागलो, सिनियर्ससोबत स्पेंड करायला लागलो आणि तेव्हा मला समजलं की सर्व सिनियर्स आहेत, थर्ड इयरची मुलं आहेत, ते कॅम्पस प्लेसमेंटच्या मागं लागलेत आणि खूप लोकं प्लेस होत आहेत, चांगले त्यांना पगाराच्या नोकऱ्या मिळत आहेत, काही स्टार्टअप चालू करतायत. हे सगळं खूप म्हणजे वेगाने मला वाटत होतं आणि मी या रेसमध्ये कुठेच नाही आहे हे थोडंसं मला जाणवत होतं. म्हणून मी माझा जास्तीत जास्त टाईम जो आहे तो लायब्ररीमध्ये स्पेंड करायला लागलो आणि त्याच टायमिंगमध्ये लायब्ररीमध्ये मी थोडेसे नॉन फ्रिक्शनल बुक्स वाचायला लागलो. चेतन भगत त्यावेळेस मी खूप वाचलं. त्याच्यानंतर चेतन भगतांची पूर्ण बुक सिरीज वाचून काढली आणि त्याच्यानंतर त्यावेळेसच मला वाचण्याची आवड चालू झाली. मग माझ्या आत्ता ऑफिसमध्ये माझी एक छोटीशी लायब्ररी आहे आणि अजूनही ती वाचनाची आवड कॅरी करतो आणि त्या वाचनाच्या आवडमुळेच मला trading परत एकदा माझ्या जीवनात आलं. त्या लायब्ररीमध्ये मला त्यावेळेस stock market विझार्ड्स या नावाचं जॅक डी श्वागरचं एक पुस्तक मला भेटलं. तर त्या पुस्तका थ्रू परत मला trading इंट्रोड्यूस झाली. त्या पुस्तकामध्ये जे टॉपचे ट्रेडर्स आहेत त्यांचे इंटरव्ह्यू लिहिले होते. मी एक दोन इंटरव्ह्यू वाचले, तिथून मला परत इंटरेस्ट जागा झाला आणि तिथून मला खरा स्टॉक मार्केटचा इंटरेस्ट जागा झाला आणि मी परत स्टॉक मार्केटबद्दल सर्च करायला चालू केलं. मी लायब्ररीमध्ये जेवढी सगळी पुस्तकं मिळतील स्टॉक मार्केटची ती बघितली, ती वाचायला सुरुवात केली. जेवढे यूट्यूबवरती व्हिडिओज मिळतील, आमच्या लायब्ररीमध्ये एक डिजिटल लायब्ररी होती, कम्प्युटर लॅब होता, त्याच्यामध्ये मी दिवस दिवसभर बसायचो आणि जेवढे trading चे व्हिडिओ मिळतील तेवढे मी करायचो. अगर मी तुम्हाला सांगू तर जेवढे MPSC, UPSC किंवा स्पर्धा परीक्षेची मुलं जेवढा अभ्यास करतात तेवढाच trading चाही मी त्या काळात अभ्यास करायला चालू केलेला. आणि जे काही मी शिकतोय ना ते मी सगळं माझ्या आईवडिलांसोबत शेअर करत होतो की मी आज हे वाचलं, मी आज हे शिकलं. त्यामुळे बाबांनाही थोडासा एक समजायला लागलं होतं की मला stock market मला इंटरेस्ट वाढत चाललाय आणि त्यामुळे बाबांनाही थोडीशी कल्पना यायला लागली होती आणि त्यांनाही त्याबद्दल काही प्रॉब्लेम नव्हता, कारण ते 2007 पासून होते आणि त्यांना माहिती होतं की स्टॉक मार्केटमध्ये पैसा कमवला जाऊ शकतो, पण तो कसा कमवायचा, काय कमवायचा हेही त्यांच्याकडे थोड्या टेक्निक्स होत्या, तेही ते माझ्याबरोबर टाईम टू टाईम शेअर करत होते. आता जसं जसं टाईम जात होता मी नवीन नवीन पुस्तकं वाचली, नवीन नवीन नोट्स काढल्या, नंतर हळूहळू मी चार्ट्स अनालाइज करायला शिकलो, इंडिकेटर्स काय असतात, price action काय असतं, नवीन नवीन फिबोनाची टूल्स वगैरे हे सगळ्या गोष्टी शिकायला लागलो आणि त्या लाईव्ह मार्केटमध्ये अप्लाय करायला लागलो. आता सेकंड इयरच्याच मिड सेमपर्यंत त्याच्यानंतर मी काय केलं की पेपर trading चालू केली. पेपर trading काय असतं, सिम्पल तुम्ही जे मार्केटमध्ये रिअल पैसे नाही लावत, तुम्ही एक खोटे पैसे लावता. आता त्यावेळेस 2018-19 साली पेपर ट्रेडिंगचे ॲप्लिकेशन्स नव्हते, जसे आत्ता खूप मार्केटमध्ये आहेत. तर मी एक वही केली होती, त्याच्यावरतीच मी स्टॉकचं नाव लिहायचो, ते मी कितीला बाय केलं, कितीचा स्टॉप लॉस लावला आणि कितीचं टार्गेट लावलं, ह्या प्रकारे माझं पेपर trading चालू असायचं. आणि एवढं एक माझ्याबद्दल चांगली गोष्ट घडली की स्टॉप लॉस ही टर्म मला सुरुवातीलाच माझ्या ट्रेडिंगच्या करिअरच्या सुरुवातीलाच मला समजली. ती का समजली, कारण मी असे जे चांगले चांगले इंटरव्ह्यू पुस्तकं वाचली होती, जे टॉप ट्रेडर्स आहेत त्या टॉप ट्रेडर्सच्या इंटरव्ह्यूमध्ये प्रत्येक ट्रेडरनी हेच सांगितलं होतं की स्टॉप लॉस इम्पॉर्टंट आहे, म्हणून मी तो स्टॉप लॉस सुरुवातीपासून फॉलो केला. त्याच्यानंतर त्यांनी हेही सांगितलेलं की ॲक्च्युअल मनीने ट्रेड करण्याच्या आधी एक पेपर trading करणं खूपच इम्पॉर्टंट आहे. मग ते पेपर trading म्हणून मी सुरुवातीला चालू केलं. जवळपास मी 3 ते 4 महिने पेपर trading केलं, प्रॉपर स्टॉप लॉस लावून पेपर trading केलं. भले तिथं माझे पैसे लागत नव्हते तरी पण मी स्टॉप लॉस तिथं फॉलो करायची सवय, ती स्टॉप लॉस फॉलो करायची सवय मला तिथे लागली. ठीक आहे, तर मग जवळपास 3 वर्ष, जवळपास थर्ड इयरपर्यंत पेपर trading केल्यानंतर मी सुट्टीला घरी गेलो होतो, तेव्हा मला बाबांनी नवीन फोनही घेऊन दिला आणि मी माझं डीमॅट अकाउंटसुद्धा ओपन केलं. आणि डीमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर परत कॉलेजला आल्यानंतर त्याच्यामध्ये मी 35,000 रुपये टाकले. त्या 35,000 रुपयामधले 5,000 रुपये बाबांनी मला दिले होते, त्यातले 20,000 रुपये मला एक स्कॉलरशिप यायची कॉलेजमध्ये असताना, ते 20,000 रुपये मी त्यात टाकले होते आणि 10,000 रुपये माझे सेव्हिंगचे होते, असे मिळून 35,000 रुपये मी त्यात टाकले. आता 35,000 रुपये एक थर्ड इयरच्या मुलाला ट्रेडिंगसाठी मिळणे ही खूपच चांगली गोष्ट होती आणि एक स्टार्ट करायला कधीही ती चांगली अमाऊंट होती. पण मी त्याच्यावरती ठरवलेलं की 35,000वरती मी दररोज 1%चीच रिस्क घेणार, 1% पर रिस्क, 1% रिस्क पर डे हा माझा एक बेसिक रूल आहे. आणि मला आज खूप आनंद होतो सांगायला की जेव्हापासून मी फर्स्ट डे trading चालू केली होती तेव्हापासून आत्तापर्यंत हा रूल एकदा पण मोडला नाही आहे की माझं जो कॅपिटल आहे त्याच कॅपिटलवरती दिवसाला 1%पेक्षा जास्त रिस्क मी आजतापर्यंत कधीच घेतली नाही आहे. त्यामुळे खूप लॉसेसच्या स्ट्रीक आल्या, खूप महिने मला कधी कधी पूर्ण पूर्ण महिना लॉस व्हायचा, पण कधीच माझं अकाउंट ब्लो झालं नाही. आणि त्यामुळे मला आज वाटतं की 6-7 वर्ष मी आज मार्केटमध्ये टिकून आहे की 1% रिस्क पर डे हा रूल तुम्ही पण तुमच्या ट्रेडिंगमध्ये अप्लाय कराल तर नक्कीच तुम्ही पण तुमच्या जे trading करिअर आहे त्याच्यामध्ये सस्टेन करायला शिकाल. तर त्याच्यानंतर जवळपास मग त्यावेळेस माझा सिम्पल प्लॅन काय काय असायचा की 350 रुपये, 35,000चं 1% म्हणजे 350 रुपयाची दररोज रिस्क घ्यायची, त्याच्यावरती 600 ते 900 रुपये दिवसाचा प्रॉफिट बुक करायचा बघायचा आणि एवढीच माझी अपेक्षा होती. आणि बाकीचे जे माझे खर्च होते ते माझे बाबा बघत होते, त्यामुळे पैसे कमवलेच पाहिजेत असं माझं काही नव्हतं. त्यामुळे ते 35,000 रुपयाचे कसे 60,000 रुपये होतात, 1 लाख रुपये होतात, याच्या मी मागे मी नव्हतो. मी सिम्पल माझा फंडा होता की 350 रुपयाचा लॉस घ्यायचा तर 350 रुपयाचा प्रॉफिट करायचा, ते 600 किंवा 900 रुपयाचं, एवढा सिम्पल मी डोक्यात चालून हे ते सगळं करत होतो. आणि जवळपास मी हे केलं, जवळपास 3 ते 4 महिने माझं हे चालू होतं. काही महिने लॉस झाला, काही महिने चांगला प्रॉफिट झाला, पण ब्रेक इव्हनच्या फेजनी मी चाललो होतो तोपर्यंत जोपर्यंत मी एक स्विंग ट्रेड घेतला. मी तो स्विंग ट्रेड घेतला होता येस बँक या स्टॉकमध्ये जवळपास 15 मार्च 2020 रोजी, म्हणजे त्याच टायमिंगमध्ये येस बँकमध्ये मला खूप चांगलं कन्व्हिक्शन मिळत होतं आणि तो ट्रेड मी फिबोनाची अनालिसिसवरती घेतलेला. बस चांगले न्यूज होते, चांगले फंडामेंटल्स होते, त्यामुळे मी चांगले क्वांटिटी तिथे बाय केली होती आणि स्ट्रिक्ट स्टॉप लॉस लावून मी तिथे बाईंग केली होती आणि एक स्विंग ट्रेड होता आणि तो ॲक्च्युलीमध्ये खूप चांगला वर्क झाला आणि तो मी तेवढ्या पेशन्सनी होल्ड पण केला आणि जवळपास 4 ते 5 दिवसाच्या अंतरामध्ये माझं कॅपिटल तिथे डबल झालं. त्याच्यामुळे एक trading साठी मला एक चांगलं कॅपिटलही बिल्ड झालं, प्लस मी कुठेही रिस्क रिवॉर्ड, प्लस मी माझा कोणताही रिस्कचा नियम तिथे मोडला नव्हता. आणि त्याच काळात थोडंसे मी निफ्टी बँक निफ्टीची पण अनालिसिस करायला चालू केलेली. आणि हे एक चांगलं मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे मी 3-4 महिने trading केलेलं सुरुवातीचं, ते प्युअरली मी इक्विटीमध्ये केलेलं. मी ऑप्शनच्या नादाला नव्हतं लागलो, मी करन्सी trading करत नव्हतो, मी फ्युचर्स trading करत नव्हतो, मी प्रॉपरली इक्विटीमध्ये करत होतो. आणि ते पण मला एक प्लस पॉईंट वाटतो की इक्विटीमध्ये त्यामुळे जास्त वोलॅटिलिटी नसल्यामुळे मी चांगल्या प्रकारे शिकू शकलो. आणि प्रत्येक ट्रेड मी जर्नल करायचो, त्यावेळेसचे जर्नल अजून पण माझ्याकडे आहेत आणि त्यावेळेसचे मी अजून पण रिव्ह्यू करतो की त्यावेळेस माझं trading कसं होतं आणि आत्ता कसं इम्प्रूव्ह झालंय. तर जर्नल करणं हेही एक इम्पॉर्टंट आहे. पण त्या काळात काय झालं की निफ्टी बँक निफ्टीची मी अनालिसिस केली होती आणि फिबोनाची अनालिसिसवरती मला थोडंसं वाटत होतं की मार्चच्या महिन्यात एक मार्केटमध्ये डीप येऊ शकतो. तर चांगलं खूप अनालिसिस होतं आणि त्याबद्दल मी माझ्या वडिलांना एक व्हॉट्सअप मेसेजही केला होता, अजूनही तो त्यांच्याकडे मेसेज आहे की मार्केट इथून जवळपास चांगलं पडू शकतं, त्यामुळे तुमच्या पोर्टफोलिओमध्ये जे पण चांगले stocks आहेत त्याची प्रॉफिट बुकिंग चालू करा. जेव्हा मार्केट पडेल ना तेव्हा तुम्ही ते ॲव्हरेज आउट करू, आपण खालून चांगले परत बाईंग करू, त्याला एक चांगली बाईंग प्राईस आपल्याला मिळू शकेल. तर ती अनालिसिस माझी पूर्ण पूर्ण फिबोनाची बेस्ट होती आणि खरंच मला एवढं वाटलं नव्हतं की मार्केट एवढं पडेल. तर जस्ट त्याच्यानंतर कोरोनाचा आउटब्रेक झाला आणि मार्केट जवळपास 50 ते 60% पडलं. एवढे एक्सपेक्टेशन मी पण नव्हतं ठेवलं. मला वाटलं की एक जवळपास 10, 15, जास्तीत जास्त 18%चा डीप येईल, पण एवढा मोठा डीप येईल मला माहिती नव्हतं. पण त्या काळात काय झालं, मी घरी होतो आणि घरी होतो त्यामुळे मला पूर्ण वेळ मार्केटला देता येत होता, पूर्ण वेळ trading करता येत होतं, कॉलेजचं काही काम नव्हतं, त्यामुळे मी आणि एक चांगलं कॅपिटल पण होतं, एक चांगली स्ट्रॅटेजी होती, जवळपास 1.5 वर्ष बॅकटेस्ट केलेली माझ्याकडे स्ट्रॅटेजी होती, चांगला एक्सपिरियन्स होता आणि चांगले सेट ऑफ रूल्स होते. त्यामुळे तो कोरोनाचा आलेला फॉल आणि ती रिकव्हरी मी खूप चांगल्या प्रकारे ट्रेड करू शकलो आणि त्यातून माझं capital slow and steady grow झालं. स्लो अँड स्टेडी का ग्रो झालं? कारण मी 1% रिस्क घेतोय, असं प्रॉफिट होऊन होऊन किती होणार आहे तेवढ्या रुपयाच्या कॅपिटल, त्याच्यामुळे ग्रो झालं पण स्लो अँड स्टेडी झालं. पण मला आज पण लोक म्हणतात की तुझं एवढं कॅपिटल वाढतंय तर तू काय एवढे एवढे छोटे छोटे प्रॉफिट्स बुक करतो? तर त्यांना मी सांगतो माझे छोटे प्रॉफिट्स असतात कारण मी माझ्या कॅपिटलवरती 1% रिस्क घेऊन ते असतात.
1% रिस्क घेऊन तेवढे ते प्रॉफिट्स असतात. आणि ऑब्व्हियसली मी जेव्हा 1%ची रिस्क घेतो तेव्हा 3, 4, 5% ते बुक करायचा विचार करतो, पण जेव्हा लॉस होतोय ना तेव्हा 1%चा होतोय. त्यामुळे कधी कधी माझ्या जीवनात जवळपास 10 दिवस 15 दिवसाच्या पण लुझिंग स्ट्रीक आल्यात, पण त्याच्यामध्ये फक्त 10% 15%चा ड्रॉडाऊन यायचा आणि त्याच्यानंतर 3% 4%नी तो 4-5 दिवसातच कव्हर व्हायचा. त्याच्यामुळे हे कॅपिटल ग्रो झालं, एक एक्सपोनेन्शियली नंतर एक चांगला ग्राफ त्याला यायला लागला. आणि जवळपास जेव्हा मी फोर्थ इयरमध्ये गेलो तेव्हा एक चांगली इन्कम ही त्यातून मला जनरेट झाली होती. आणि ऑब्व्हियसली मी एक ॲव्हरेज लेवलचा स्टुडंट होतो आणि त्याच्यामुळे चांगले मार्क्स पडले होते, एकही बॅक नव्हता, एकही बॅकलॉग कॉलेजमध्ये नव्हता, चांगल्या प्रकारे अकॅडमिक करिअर मी पूर्ण केलं होतं. त्याच्यामुळे कॅम्पस प्लेसमेंट थ्रू एक ॲव्हरेज सॅलरीवाला जॉब लेटर माझ्याकडे होतं. तर ते जॉब लेटर आणि इकडचा माझ्या trading चा जो पैसा येत होता, अगर मी तुम्हाला सांगू तर trading चे पैसे जॉबपेक्षा मला जास्त मिळत होते, तिथून चांगली अर्निंग चाललेली, पण जॉबमध्ये स्टॅबिलिटी आहे. आता हा डिसिजन एक फोर्थ इयरच्या मुलाला खूपच एक पेचात पाडू शकतो, कारण पुढचं पूर्ण करिअर त्याचं त्याच्यावरती डिपेंडंट आहे की जॉब करायचं की आता trading ला फुल टाईम करायचं. मग त्यामध्ये मला आई वडिलांनी खूप सपोर्ट केला. आई वडिलांनी माझ्या मागे राहिले आणि ते बोलले की तुला trading जमतंय ना, ते माझं एफर्ट्स बघत होते, ते माझे रिटर्न्स बघत होते की ॲक्च्युअली मी यातून पैसा कमवतोय, म्हणून त्यांनी मला सांगितलं जर तू करतोयस ना तर कर फुल टाईम trading, देऊन बघ अजून 1, 2, 3 वर्ष होईल तर काहीतरी चांगलंच होईल. ते माझ्या मागे उभे राहिले म्हणून मी त्याला एवढं चांगल्या पद्धतीने करू शकलो. आणि तिथून मग मी डिसिजन घेतला की मी इथून पुढे trading च करेल आणि तो माझ्या आयुष्यातला खूप इम्पॉर्टंट डिसिजन होता. आणि मी पुढे trading full time trading pursue करण्याचाच विचार केला आणि तिथून मी full time trading करायला लागलो. मग तिथून पुढे मला निफ्टी बँक निफ्टीमध्ये अजून थोडाशी उत्सुकता वाढायला लागली आणि मी ऑप्शन्स trading च्या याला लागलो. पण आता माझं कसं असतं, जेव्हा पण मी एखाद्या फील्डमध्ये उतरतो ना, माझं लहानपणापासूनच आहे की मी जवळपास 3 ते 4 महिने त्याच्यावर अभ्यास करतो, नंतर त्याच्यामध्ये मी स्वतःचे पैसे इन्व्हेस्ट करतो. मग आता सध्या क्रिप्टोचा ट्रेंड चालू आहे, दुसरे NFTचा ट्रेंड चालू आहे, त्याच्यामध्ये पण मी असंच चालू आहे की मी पहिल्यांदा 6 ते 7 महिने त्याचा स्टडी करणार आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये पैसे टाकणार. मग त्यावेळेस जेव्हा मला निफ्टी आणि बँक निफ्टीबद्दल माहिती पडलेलं तेव्हा पण मी ऑप्शन trading जवळपास 3 ते 4 महिने त्याचा प्रॉपर अभ्यास केला आणि त्यातून मला असं समजलं की माझी जी आताची स्ट्रॅटेजी आहे फिबोनाचीची, आता मी फक्त फिबोनाची वापरतो कारण जो 2020चा कोरोना फॉल मी थोडासा प्रेडिक्ट केला असं म्हणू शकतो, प्रेडिक्ट केला होता आणि तो कॅप्चर केला होता तो फिबोनाचीमुळे केलेला तेव्हा. आणि परत तो येस बँकचा पण जो शेअर घेतलेला त्याच्याने माझ्याकडे एक अच्छं चांगलं कॅपिटल आलं होतं, त्यामुळे फिबोनाची टूलवरती माझं एक चांगली पकड बसली किंवा चांगला विश्वास बसला असं पण म्हणू शकतो. त्यामुळे मी आज trading मध्ये फक्त फिबोनाची आणि price action वापरतो. तर त्या स्ट्रॅटेजीनुसार माझ्या स्ट्रॅटेजीला सुटेबल ऑप्शन सेलिंग होतं. त्यावेळेस माझं अकाउंट पण चांगलं ग्रो व्हायला लागलेलं आणि ऑप्शन बाईंगमध्ये रिस्क मला घ्यायची नव्हती कारण मी full time trading करतोय, त्यामुळे कसं होतं की एक स्टेबल इन्कम मी पण कुठेतरी विचार करत होतो, म्हणजे पूर्णपणे स्टेबल इन्कम trading मध्ये नसतोच, बट एक स्टेबली असं नाही, जास्त वोलॅटिलिटी नाही पाहिजे, म्हणून ते ऑप्शन सेलिंगच मला एक मार्ग दिसत होता आणि त्यासाठी माझ्याकडे एक चांगलं कॅपिटलही गोळा झालेलं ऑप्शन सेलिंगसाठी. म्हणून मी विचार केला की आता आपण पूर्ण ऑप्शन सेलिंगमध्ये ट्रान्सफर होऊया आणि खूप चांगल्या प्रकारे मी तिथं ऑप्शन सेलिंगही करायला लागलो. आता मी प्युअरली डायरेक्शनल ऑप्शन सेलिंग करतो फिबोनाची आणि प्राइस ॲक्शनच्या बेसिसवरती. तर अशा प्रकारे आता जवळपास मी तुम्हाला सांगू तर माझे एक्सपेक्टेशन्स हे असते की 5 ते 6% महिना निघले कॅपिटलवरती तर ते माझ्यासाठी पुरेसे आहेत. आणि मी हेच जे नवीन लोक येतात stock market त्यांना सांगू इच्छितो की एक राईट एक्सपेक्टेशननी उतरा. जेव्हा तुम्ही 30-35 हजार रुपये घेऊन मार्केटमध्ये उतरताय ना आणि त्याच्यावरती तुम्ही जर एक्सपायरीला ट्रेड करताय तर नवीन आलेले लोक ते 30-35 हजाराचे कधी 1 लाख होत आहेत, 1.5 लाख होत आहेत, 10 लाख होत आहेत ते विचार करतात. तसा विचार करून चालतच नाही. इन टर्म्स ऑफ पर्सेंटेज विचार करा की या 35,000 रुपयावर 30,000 रुपयावर कसा मी 1%नी रिस्क घेतोय आणि कसं त्याच्यावरती 2 ते 3%चा प्रॉफिट काढतोय. हे जर तुम्ही रूल पाळताय ना तर तुम्ही ॲक्च्युअल trading करताय, नाहीतर तुम्ही गॅम्बलिंग करताय. हाच एक सिम्पल एक्सपिरियन्स मी तुम्हाला माझ्या लास्ट 6 महिन्यातून सांगू इच्छितो. आणि जेव्हा हे trading चालू होतं, सगळं चालू होतं, तेव्हा साईड बाय साईड काय चाललेलं की मी लोकांचे कंटेंट क्रिएशन फॉलो करायचो. जसं मी जीवन कदमचे व्लॉग्स फॉलो करायचो, अंकित भाटिया फॉलो करायचो, ट्रॅव्हलिंग मंडेज, हॉपिंग बग्स, ते जे कॉन्टेंट क्रिएशन करतायत ना त्यांचे ब्लॉग्स बघायचो, तेव्हा मलाही काहीतरी क्रिएट करावं असं वाटत होतं. त्यामुळे मीही थोडीशी photography, side by side photography, videography चालू केलेली. पण नंतर माझं मला समजायला लागलं की माझ्याकडे व्हिडिओग्राफीचं, फोटोग्राफीचं स्किल अजिबात नाही आहे. म्हणून मी विचार केला की मग माझ्याकडे कशाचं स्किल आहे, माझ्याकडे trading आणि स्टॉक मार्केटचं स्किल आहे, मग का आपण stock market आणि trading वरती कंटेंट क्रिएशन करू नये. म्हणून मी तेव्हापासनं म्हणजे ॲज अ हॉबी आपण म्हणू शकतो की trading आणि स्टॉक मार्केटवरती इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती व्हिडिओज किंवा फोटोज पब्लिश करायला जे माझ्या ॲनालिसिसचे आहेत ते सुरुवात केली. आणि जवळपास आता ते ऑब्व्हियसली माझी ॲनालिसिस चांगली होती, माझं नॉलेज जवळपास चांगला एक्सपिरियन्स होता, त्यामुळे लोकांनी मला फॉलो करायलाही चालू केलं. मला सांगण्यात खूप आनंद होतो की इंस्टाग्रामवर माझे 1,30,000 फॉलोअर्स आहेत, यूट्यूबवरती 40,000 आहेत आणि टेलिग्रामवरती जवळपास 12,000 सबस्क्रायबर्स आहेत. पण मी आज पण या जे माझी कम्युनिटी आहे, मी याला कम्युनिटी म्हणतो, अजूनही त्या साईडला मी ॲज अ हॉबीज फॉलो करतो. म्हणजे अजूनपर्यंत मी कधीही माझे कोर्सेस किंवा प्रीमियम मेंबरशिप्स किंवा आपण म्हणू शकतो की कॉल टिप्स असे कधीही ग्रुप्स तयार केलेले नाही आहेत, मेंटरशिप प्रोग्राम कधीही केले नाहीत. अजून पण मला फक्त कॉन्टेंट क्रिएशन आवडतं, एडिटिंग आवडते, व्हिडिओज बनवायला आवडतात, त्याच्यामुळे मी व्हिडिओज बनवतोय, ते लोकांसोबत शेअर करतोय. आत्तापर्यंत जर अगर एक्सपिरियन्स सांगू तर तुम्हाला काही तुमच्या आयुष्यात करायचं असेल जे थोडंसं जॉब किंवा दुसऱ्या गोष्टींपेक्षा डिफरंट आहे आणि तुम्हाला वाटत असेल की सोसायटीनी, पॅरेंट्सनी, समाजाने तुम्हाला ॲक्सेप्ट करावं, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला स्वतःला प्रूव्ह करावं लागेल. तेवढ्याच म्हणजे तुमच्या पॅरेंट्सला दिसलं पाहिजे की ॲक्च्युअल हा त्याच्यामध्ये हार्डवर्क घेतोय, त्यातनं त्याला रिटर्न्स मिळत आहेत. ते रिटर्न जेव्हा पालकांना दिसायला लागतील की ॲक्च्युअल तो पैसे त्यातनं कमवतोय, तर कोणताच पालक मला नाही असं वाटत की त्याला त्याच्यापासून अडवेल की जो एका जॉबमधनं पैसे कमवतोय त्यापेक्षा दुसऱ्या काही कामातनं चांगले पैसे येत आहेत, तर पॅरेंट्स अजिबात अडवणार नाहीत, उलटं त्याला प्रोत्साहन देतील. त्यामुळं इथे मी एवढंच सांगू इच्छितो की जे पण करायचं आहे ना ते बिंदास्त करा, फक्त त्याचे रिटर्न्स दिसू द्या, तेवढी मेहनत तुमच्या घरच्यांना दिसू द्या. आणि आत्तापर्यंत trading मध्ये सक्सेस अगर मी तुम्हाला सांगू तर माझ्यासाठी trading मध्ये सक्सेस हा अनएंडिंग आहे. trading मध्ये कोणीही कधीही सक्सेसफुल होऊ शकत नाही, कारण ती एक लॉंग जर्नी आहे. तुम्हाला दररोज एक नवा ट्रेडर, एक चांगला ट्रेडर, कालच्या ट्रेडरपेक्षा एक नवा ट्रेडर बनायचा आहे असं मला वाटतं. आणि माझीही ही जर्नी चालू आहे. मला नाही असं वाटतं की ही फक्त सुरुवात आहे, अजून खूप गोष्टी आयुष्यात करायच्या आहेत. आणि अर्थातच मला सगळे लोक, माझी फॅमिली असू दे, माझा भाऊ असू दे, मित्र असू दे, त्याला सपोर्ट करतायत आणि माझी होणारी बायको ही तेवढाच त्याला सपोर्ट करते. एवढंच मला तुमच्यासमोर सादर करायचं होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जॉब इंटरव्ह्यू क्रॅक करायचा विचार आहे, पण कॉन्फिडेंटली इंग्लिश बोलता नाही येत. इंटरव्ह्यूवरने प्रश्न विचारला की घाबरता किंवा फंबल करायला लागता. आता आपण हे सर्व प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करूया जोश टॉक्स इंग्लिश स्पीकिंग ॲपसोबत. या जाणूया त्या तीन गोष्टी ज्या जोश टॉक्स ॲपला बाकी ॲपपासून वेगळं बनवतात. सर्वात प्रथम talk live with real people feature, म्हणजे जिथे तुम्ही डेली रिअल लोकांसोबत इंग्लिशमध्ये लाईव्ह बोलायची प्रॅक्टिस करू शकता आणि कॉन्फिडन्स इन्क्रीज करू शकता. 2, तुम्हाला इथे ग्रामर आणि वोकॅबलरीचे डेली सिस्टमॅटिक लेसन्स मिळणार, जे तुम्हाला अजून कुठेच नाही मिळू शकत. 3, कोर्स कंप्लीट झाला की आपल्याला मिळणार इंडस्ट्री रेकग्नाइज सर्टिफिकेट, ज्याला आपण एक अचीवमेंट म्हणून प्रेझेंट करू शकतो. 1 मिलियनहून जास्त लोक daily Josh Talks English speaking ॲपवर कॉन्फिडेंटली बोलण्याची प्रॅक्टिस करत आहेत आणि आपल्या लाईफमध्ये पुढे चालत आहेत. तर तुम्ही पण आपली ड्रीम जॉब मिळवायची सुरुवात कराच फ्लुएंट इंग्लिश स्पीकिंग स्किल सोबत. आता जॉईन करा Josh Talks English speaking app.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.